तर मुंबईत गेलेले पोर फक्त आमदाराला मंत्र्याला थांबणार आहे. आणि इकडे जर पळून आले मुंबईतून ते खेडे, मग तर इकडे मराठीने मारलेच हाणू हाणू बरं का, म्हणजे जीवच नाही. हे होणार, हे जास्तावर नेऊ नका. ही प्रयोग एकदा झालेला आहे. मराठ्यांनी एकदा निर्णय घेतला तर ते ऐकत नाही. ह्यो निर्णय महान आहे, मराठ्यांचा निर्णय. ह्यो निर्णय मी असले निर्णय घेत नाही कधी, पण मी मराठ्याच्या पुढे जात नाही. आता शेवटची एकच विनंती, 100% आम्हाला असं वाटतंय फडणवीस साहेब मराठ्यांशी गद्दारी आणि बेमानी करणार नाहीत. ते मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करतील आणि त्यांनी नाही केलं तर मराठ्यांची बैठक बोलून आम्ही लवकरच मुंबईला जाण्याची तारीख डिक्लेअर करणार. झालं पोराव, झाली तयारी तर जायचं ना मग. आता आपण एकदा गेलतो 2012च्या कायद्यात दुरुस्ती केल्याशिवाय मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेता येत नाही, कारण 2012चा 2001च्या कायद्यानं मजबूत केलेला आहे 2012चा कायदा, म्हणून ओबीसीचं आरक्षण मजबूत झालेलं आहे 1967चं 2001, 2000 आणि 2012 नुसार. मग मराठ्यांना जर ओबीसीत आरक्षण पाहिजे असलं तर तुम्हाला 2012चा कायदा दुरुस्ती करावीच लागत होती, त्याशिवाय तुम्हाला मिळत नव्हतं, कारण तुम्हाला ओबीसीच्या आरक्षणाचं वरचं नव्हतं पाहिजे, तर ओबीसीच्या आतलं पाहिजे होतं. आणि तुम्हाला आतलं पाहिजे असेल तर 2012चा कायदा दुरुस्त करावाच लागत होता, म्हणून ती सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढली आहे. ते राईट आहे तिथपर्यंत, पण तिथून पुढे अंमलबजावणी न केल्यामुळे आपली फसवणूक झाली. तर आता मुंबईला जाऊन अंमलबजावणी करून माघारी येऊ सगळ्या मागणीची. फक्त जाताना आपल्याला आता पहिल्यासारखं नियोजन करावं लागेल चांगलं. आपल्याला 100 तुकड्या करावं लागत्या आणि एका एका तुकडीत कमीत कमी आपल्याला 50-50 हजार पोरगं पाहिजे. आपल्याला ते नियोजन स्ट्रॉंग करायला लागणार आहे, कारण आपण जसं मुंबईत ह्यावेळेस शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस गेलो होतो, त्यावेळेस आपण पोरं आनंदात नेले, आनंदातच माघारी आणले, पण आरक्षण घेऊनच आलो. त्याला आरक्षणच म्हणजे सगळ्या सोयरीची अंमलबजावणी अख्खं राज्य वेठीस धरलेलं आहे, म्हणजे ते का साधा विषय नाहीये. साधा विषय असता तर इतके विरोधात गेलेच नसते. आपल्या बिगर मंत्रिपद मिळालेले सुद्धा काही काही त्याच्यात विरोध करीत होते त्या टायमाला. म्हणजे हे खरंय, हे खरंय. सगळे सोयरीची अंमलबजावणी लहान विषय नाही. आपण जरा नियोजन करू, गडबड नको. आपल्याला जर पोलिसांनी मुंबईत जाताना हाणलं, त्यांना नाही, त्यांना त्यांना त्यांचा दोषच नाही. आपली इथे येऊन कुठे राव रप्पा रप्पा सगळं रक्त डोक्यात फोडू फोडू काढले आपली, सडकून काढ आपल्याला. तसं होणारच नाही, कारण आपण जातानाच 50 लाख ते 70 लाखापेक्षा जास्त जाणार. म्हणजे ह्यावेळेस 2 कोटी मराठी आत घुसणार आहेत बिना नियोजनाचे, नियोजन सोडून.
मग त्यावेळेस आपल्याला जर पोलिसांनी हाणलं तर आपण पोलिसाला असं बोट सुद्धा नाही लावायचं. मंत्री धरू धरू हाणायचे, मंत्री, मंत्र्याच्या पोर, आमदाराच्या पोर, हे धरू धरू हाणायचे. यांना हाणायचे. पोलिसांना आपलं हाणलं का पोलिसाला म्हणायचं राम राम, आणि यांना धरायचं हाणायचा, यांना सोडायचं नाही. आणि जर त्यांनी आपल्याला आपली मुंबई म्हणून आपल्याला जगू दिलं की धमकी नाही, हा. आपण जसं करतो तसं करीत असतो, मग बोललो तसं. आमची मुंबई आम्हाला येऊ दे, बसून दे, खाऊन दे, पिऊन दे, बघून दे ना, कंपन्या बघून दे, रेल्वे बघून दे, विमान कसं उडतं ते बघून दे, मंत्री कोणत्या गाद्यावर झोपतो ते बघून दे, कसा हवतो ते आम्हाला बघू दे सगळं त्यांनी. आम्हाला घर नाही बघून द्यायचं मंत्र्याची.